हाय हॅलो नमस्कार, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर माझी चाललेली आहे पॅकिंग आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर दहा दिवस आम्हाला बाहेर जायचं आहे, ते कुठे ते तुम्हाला कळेलच, त्यामुळे व्हिडिओला कंटिन्यू करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ हा पूर्ण पहा. आणि एवढा असा पसारा केलेला आहे मी कपड्यांचा की मला काही कळा नाही मी काय भरू <laughs> आणि कसं भरू. ह्यांना मदत मागितली पण ह्यांना काम आहे आणि माझेच कपडे एवढे झालेले आहेत की त्यांच्या कपड्यांना बॅगमध्ये जागाच नाही आहे, त्यामुळे आम्हाला दोन बॅग घ्यावं लागणार आहेत. आणि बघूया आता. आणि त्यामध्ये एवढे मोठे जर्किंग आहेत की ते बसवायचे कसे घडी घालून फोल्ड करून, हा प्रॉब्लेम झालेला आहे. शूज वगैरे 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 भरपूर असं. आता बघूया कसं बसते. मला तर कसं भरावं, म्हणजे फोल्ड करून भरावं की असं ओपनली थोडंसं तसं भरावं, काही कळा नसं आहे. तुम्हाला तुम्हाला दाखवते मी पसारा. त्यात काय मी कपडे म्हणजे टॉप असे क्रॉप टॉप कोचून ठेवले होते कपाटमध्ये, त्यांना थोडंसं चुरगळल्यासारखं झालं कॉटनचे असल्यामुळे त्यांना थोडं प्रेस करावं लागेल, थोडी इस्त्री फिरवावं लागेल. तर चलो, तर हा असा माझ्या कपड्यांचा पसारा आहे. कशा कोणतं घालायचं मी असं टाकून दिलेलं आहे, त्याला प्रेस करायचं आहे थोडं, कारण कॉटन असल्यामुळे थोडं चुरगाळलेलं आहे. इकडे आहे आपले थर्मल वगैरे, कॅप थर्मल वगैरे, जेणेकरून तिथं थंडी वाजू नये. ही साडी, एक साडी घ्यायची होती, हे जॅकेट. आणि इकडे माझे निम्मे अर्धे कपडे भरलेले आहेत, पण इकडून काढून परत इकडे भरायचे आहेत असं झालेलं आहे. काही कपड्यांना टीप मारायचे आहेत, प्रेस करायचे आहेत. असा माझा भरपूर असा पसारा झालेला आहे. आणि चलो, आणि आज काय घालावं हा मला प्रॉब्लेम म्हणजे हे झालेला आहे. तर तर गाईज हे माझी साईड झालेले आहे भरून आणि यामध्ये मी चार जीन्स, दोन ट्राउझर आणि काही top, T shirt, crop, night dress, एक साडी, स्कर्ट वगैरे माझं पॅक झालेलं आहे. I think यामध्ये माझे दहा तरी ड्रेस असतील. असे रोल रोल करून मी बसवलेले आहेत. एक्स्ट्राचे काय घेतलेले आहेत, म्हणलं काही लागलेच तर ठीक आहे. आणि आता पलीकडे भरायचे आहेत यांची, आणि मग जॅकेट, बूट्स वगैरे दुसऱ्या बॅगमध्ये. बघूया आता कसं होतंय. आता हे बसली चेन पाहिजे असं झालं आहे माझं. तर बसन, नो प्रॉब्लेम, पण बघूया आणखी.
आणि मी दोन बॅग घेतल्या आणि शूज पण त्यातच ॲड केले. एक शूज ते घालून येणार होते आणि एक शूज त्यात ठेवला आणि मी चप्पल. ओके. आणि सो मी नंतर ना आंघोळ केली सगळं आवरल्यानंतर ना आणि ड्रेस वेअर केला सिम्पल लुक, कारण संध्याकाळी जाणार आहोत आम्ही. आणि फायनली आम्ही पोचलेलो आहे एअरपोर्टवरती मुंबई. आणि चलो आता आम्ही रेल्वेने आलेलो आहे. रात्रभर रेल्वेत प्रवास झाला आमचा. आम्हाला असं झालं की रेल्वे लवकर म्हणजे आम्ही पाच मिनटावर थांबणार होते, आम्ही पळत सुटलो होतो आणि कशाचं काय पण भेटली आम्हाला, त्यामुळे काही एवढा त्रास नाही झाला आम्हाला. आणि ती कंटिन्यू करा व्हिडिओ, पहा आपण कुठे जातोय.
एवढी जागा तेवढं ठेवली त्यात बसणार काय आधीच बरोबर आणली.
तर आम्ही बॅग चेकिंग वगैरे केल्या. आमच्या वेट किती आहे तर आमचं कंबाईन असल्यामुळे आम्हाला तीस किलो हे होतं. त्यानंतर ना ब्रेकफास्टला आलो आम्ही, कारण सात वाजता आमची फ्लाईट होती. आणि ब्रेकफास्ट खरंच खूप छान होता, वेगवेगळे डिशेस होते.
Fueling of this aircraft is in progress. Regulations require you to be seated. Please unfasten your seatbelt, refrain from smoking and using any mobile phones at this time. Thank you. नमस्कार. कृपया अपने बड़े बैग्स को अपने
Girls were committed to giving wings to the nation by connecting people and aspirations. We look forward to flying you to your next destination in the very near future. Thank you for choosing IndiGo and giving us
Say hi.
तर फायनली आम्ही पोचलेलो आहे लेमध्ये आणि आता आम्ही हॉटेल जिथे बुक केलेलं आहे तिथून कॅब घेतलेली आहे आणि आता आम्ही तिथून जाणार आहोत. तर मस्त, तर चलो. आणि सी आम्ही आता आलेलो आहे डायरेक्टली ले सिटीमध्ये आणि तिथून आता रूमवरती जायचं, थोड्या वेळ ते आराम करायचा आणि नंतर ना नाश्ता वगैरे काय असेल ते.
हे पण म्हणलं घेऊ.
नाही क्लिप पुढं नाही होत आहे ना.
स्पून नाहीये, मग इथं खाऊन घ्यायचं का?
तर काहीच आत्ता माझं आवरलेलं आहे आणि आंघोळ वगैरे करून, कारण इतकं दमल्यासारखं झालं होतं, त्यातून मला झोप पण येईना आणि इतकी मस्त वाटलं ना आंघोळ झाल्यानंतर ना रिलॅक्स. आणि सोबत आवरलेलं आहे. आत्ता मला जायचं आहे बाहेर आणि त्यामुळे तर तुम्ही पण चला. आणि कसं वाटते लुक आणि इकडली थंडी, वाव. आणि मस्त मस्त वातावरण आहे, छान छान व्ह्यू बघायला भेटणार आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि चॅनलला कनेक्ट राहा. तर चलो.
शेट थांबा.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. Losing almost all my energy. It's getting hard to talk to you when I'm the only one who speaks. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. Here we go, turning all the wrongs into rights. Here we go, you could take me there tonight. Whoa, this life is all.
आजच्या व्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.